भुसावळातील शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख समाधान महाजन यांनी काल रात्री उशिरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. स्थानिक पातळीवर अंतर्गत कलह उफाळून आल्याचे मध्यंतरी पाहण्यात आले होते. यामुळे समाधान महाजन अस्वस्थ होऊन त्यांनी काल रात्री 1:30 वाजेच्या सुमारास शिवसेनेत प्रवेश केला. अशा प्रसंगी पक्षाचे जिल्हाप्रमुख महाजन हे शिंदे गटात गेल्यावर त्यांच्यावर टीका होणे अपेक्षित होते. मात्र उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी असे नाकारत पदाधिकाऱ्यांनी चक्क पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला.
तर त्यांनी आत्मचिंतन करावे की त्यांनी काय काय कार्य केलं आहे, काय कर्तव्य केलं आहे, हे त्यांनी त्यांच्या मनाला विचारावे. ते जिथे गेले गेल्या घरी तुम्ही सुखी राहा, आमच्या नादाला लागू नका, एवढंच मी सांगू इच्छितो.
कुठलाही शिवसैनिक आपल्या जागचा हललेला नाही आणि तो भविष्यात हलणारही नाही, असं मी आज आपल्या सर्वांच्या वतीनं सांगू इच्छितो.